का होतात? अपघात का घडतात? हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे रागाच्या भरात गाडी चालवणे, तसेच ताण घेऊन एखाद्या विचारात मग्न राहून गाडी चालवणे. अपघात होण्याचं मुख्य कारण म्हणजे लक्ष नसणे, मन विचलित होणे, एखाद्या कोणत्या तरी विचारात गुंतून जाणे, या कसल्याही कोणत्या तरी गोष्टीचा राग येणे, या कसल्या तरी गोष्टीचा ताण घेणे, यामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात घडू शकतात, घडतात. म्हणून माणसाने गाडी चालवताना मन शांत ठेवलं पाहिजे, मन स्थिर ठेवलं पाहिजे. त्याला राग येता कामा नये, त्याने कोण्या गोष्टीचा ताण घेता कामा नये. तर त्याने मन शांत ठेवून, मन स्थिर ठेवून त्याने गाडी चालवावी. गाडी चालवताना कोणताही इतर विचार करू नये. मन प्रसन्न ठेवावे, आनंदी ठेवावे, जास्त ताण घेऊ नये. कोणत्याही गोष्टीचा, कशाचाही गाडी चालवताना राग धरू नये. गाडी चालवता चालवता कोणत्या विचारात गुंतून जाऊ नये. कारण जर तुम्ही गाडी चालवायलात परंतु एखाद्या विचारात गुंतून गेलात, तुम्हाला एखाद्या गोष्टीचा भयानक राग आलेला आहे आणि त्या रागाच्या भरात तुम्ही एखादा वेगळाच विचार करत आहात, एखाद्या वेगळ्याच विचारात तुम्ही गुंतून गेलात, घरगुती विषय असो, बाहेरचा विषय असो, कुठलाही विषय असो, त्या विषयामध्ये तुम्ही जर गुंतून गेलात, कारण त्या गोष्टी तुम्हाला भयानक राग आलेला आहे आणि त्याच विचारात तुम्ही गुंतून गेलात, माझं असं कसं झालं या अशा विचारात तुम्ही गुंतून गेलात, जास्त ताण घेतलात, यामुळे तुमचं गाडी चालवण्यावर लक्ष राहणार नाही, तुमची नजर सरळ राहणार नाही, लक्ष विचलित होऊन जाईल, मन स्थिर राहणार नाही, शांत राहणार नाही आणि मनावरचा ताबा सुटल्यामुळं, मनावरचं नियंत्रण सुटल्यामुळं, तुमचा समतोल बिघडल्यामुळं, तुमची नजर चुकल्यामुळं अपघात होईल आणि यामुळे तुमचं जीवन उद्ध्वस्त होईल आणि तुम्हाला मृत्यूला बळी पडावं लागेल. म्हणून गाडी चालवताना कोणत्याही गोष्टीचा ताण घेऊ नये, कोणत्याही गोष्टीचा राग धरू नये आणि कोणताही विचार करू नये. स्थिरपणे, शांत मनाने, प्रसन्नतेने, आनंदाने गाडी चालवावी. नजर तेज ठेवून, नजर पुढे ठेवून, व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा ठेवून, मन जाग्यावर ठेवून पॉझिटिव्ह विचार करून गाडी चालवावी. म्हणून रागाच्या भरात या ताण घेऊन एखाद्या विचारात गुंतून जाऊन गाडी चालवू नये आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नये. कारण गाडी हे वाहन आहे, ते माणसानं बनवलं इंजिन आहे, माणसानंच बनवलं इंजिन आहे, परंतु ते आपल्या हातात नसतं. कारण संकट काय चालून येत नाही, समस्या काय चालून येत नाही. कोणतं संकट काय होईल, केव्हा काय घडेल, केव्हा कोणती गाडी समोर येईल हे काही सांगता येत नसतं. आणि हे जीवन एकदाच मिळतं, जीवन वारंवार मिळत नाही. म्हणून या जीवनाचा चांगला आस्वाद घ्या, या जीवनाचा आनंद घ्या, या जीवनाचा आनंद घ्या, या जीवनाची मजा घ्या. कारण ईश्वराने दिलेले हे जीवन अनमोल आहे, मूल्यवान आहे. तुमच्या वेळेपेक्षाही मूल्यवान आहे, तुमच्या प्रत्येक कामापेक्षाही मूल्यवान आहे. म्हणून तुम्ही व्यवस्थितपणे गाडी चालवा, बेजबाबदारपणे वागू नका, अव्यवस्थित वागू नका. कोणती गाडी असो व्यवस्थितपणे चालवा. गाडी चालवताना कोणतंही व्यसन करू नका, कोणत्या प्रकारचा राग धरू नका, कोणत्या प्रकारचा ताण घेऊ नका आणि कोणत्या विचारात गुंतून जाऊ नका. व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, प्रसन्नतेने हसत खेळत गाडी चालवा. नजर तेज ठेवा, मन जाग्यावर ठेवून गाडी चालवा, तरच तुमचं जीवन सुखरूप राहील, तुम्ही सुखरूप राहसाल, तुमचे हे अनमोल जीवन, तुमचे हे मूल्यवान जीवन सुखरूप राहील. म्हणून मित्रांनो, कुठलाही ताण असो, कशाचाही ताण असो, कशाचाही राग आला असेल, तुम्हाला एखाद्या गोष्टीचा राग आला असेल, कोणताही राग आला असेल, कशाचाही राग आला असेल, तर तो राग पळून लावा, तो ताण पळून लावा, कोणत्या विचारात गुंतून जाऊ नका. कारण राग आल्यावर माणूस अनेक प्रकारचा विचार करतो. एखादं काम मनासारखं झालं नाही तर त्या मनात अनेक विचार येतात, तो अनेक विचारात गुंतून जातो. कारण मन हे विचारांचं वादळ आहे, मनात अनेक विचार येतात. मन हे विचार चक्र आहे, मन हे विचार प्रवाह आहे. परंतु या विचारावर नियंत्रण ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. कारण राग आला, एखादं काम झालं नाही, एखाद्या गोष्टीचा राग आला असेल, कोणासोबत काही बिनसला असेल, कोणासोबत काही भांडण झालं असेल, घरगुती भांडण झालं असेल या काही झालं असेल, तर त्या गोष्टीचा आपल्याला राग येतो, आपण ताणात राहतो, आपण टेन्शनमध्ये राहतो आणि एका वेगळ्या विचारात गुंतून जातो. परंतु आपलं लक्ष गाडीत लागत नाही, त्यामुळे आपलं जीवन जातं. जीवन अनमोल आहे, मूल्यवान आहे, जीवन एकदाच मिळतं, म्हणून विचार करा. म्हणून कोणताही ताण घेऊ नका, कोणताही राग धरू नका. गाडी चालवताना सगळं विसरून जा, प्रसन्नतेने आनंदाने गाडी चालवा, मन स्थिर ठेवा, नजर तेज ठेवा आणि गाडी चालवा आणि तुमचं जीवन सुखरूप ठेवा. म्हणून मन जाग्यावर ठेवून, मन शांत ठेवून, स्थिर ठेवून, व्यवस्थितपणा ठेवून, पद्धतशीरपणा ठेवून, नजर तेज ठेवून गाडी चालवा. आनंदाने प्रसन्नतेने गाडी चालवा. सगळं काही विसरून जा, जे झालंय ते विसरून जा, पण गाडी चालवताना कोणताही ताण, कोणताही राग धरू नका, कोणत्याही विचारात गुंतून जाऊ नका. तर तुमचं जीवन सुखरूप राहील, आनंदी राहील आणि तुम्ही सुखरूप राहसाल, तुमचं जीवन आनंदी होईल आणि ईश्वराने दिलेल्या जीवनाचा तुम्हाला आस्वाद घेता येईल, मजा घेता येईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.